तर याच्यामध्ये तो भरपूर पैसे कमवू शकतो. परत सव्वा लाख ते दीड लाख रुपये पर डे बिझनेस घेऊ शकतो, पर डे.
पर डे भाड्याने देण्यापेक्षा स्वतः केलं तर त्यात पैसा जास्त आहे.
स्वतः केलं तर डेफिनेटली तुम्हाला फायदा होईल.
आता ज्या माणसाला भाड्याने दिलंय,
आणि तुमच्याच्याने शक्य नसेल, तुम्ही भाड्याने दिलं तर लाख सव्वा लाख रुपये महिना तुम्हाला भाडं कुठंच गेलं नाही.
चालूच आहे आता वीस लाख रुपये डिपॉझिट आहे,
जे आता चालू आहे ते त्याचे प्रूफ पण मी तुम्हाला दाखवतो, ॲग्रीमेंटच्या कॉप्या पण तुमच्या समोर ठेवतो, तुमच्या लक्षात येईल काय आहे काय.
वीस लाख रुपयाचं डिपॉझिट आहे, एक लाख रुपयाचं महिन्याला भाडं आहे. एवढी चांगली प्रॉपर्टी भाडं मिळून एवढी मिळते, जर तुम्ही स्वतः चालवलं तर ते किती मिळेल?
एक साईजचे बुकचे चेक करा, त्याच्यानंतर जे चटाई असते एक साईजची ती चेक करा. त्या रोडवर आपला नंबर वनचा बिझनेस आहे लिकरचा.
फेमस आहे.
गेल्या सतरा वर्षापासून मी हॉटेल चालवतो. मी हॉटेल घेतल्यानंतर मला विदिन सिक्स मंथमध्ये मला लायसन मिळालं. आज त्या ग्रामपंचायतमध्ये तीनशे चारशे अर्ज पडलेले आहे. ग्रामपंचायत कोणालाही लायसन द्यायला तयार नाही कुठल्याही.
नाही मिळत नाही आता एवढं सहज. पासून हार्डली प्रॉपर्टी चाळीस पन्नास मिनिटाच्या अंतरावरती आहे. रोजचा पर डे तीन साडेतीन हजार त्यांना येतो, म्हणजे लाख रुपयाचं भाडं झालं महाराज एका महिन्याचं. कुठल्या याचं तुम्हाला मिळणार आहे? बारा गुंठ्याची जागा आहे, कमर्शियल येणे. नमस्कार मित्रांनो, मी तुषार, आपल्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. एक मला वाटतं एक दोन तीन आठवड्यापूर्वी आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ आला दोस्ती ढाब्याचा. तर त्या हॉटेलचे मालक आपल्या समोर आहेत. सर तुमचं नाव पूर्ण?
अरुण गोविंदराव चोरमुंगे.
अरुण गोविंदराव चोरमुंगे. आणि ह्यांचा जो दोस्ती ढाबा होता तो एकदम प्राईम लोकेशनला हायवे टच होता. आता तुम्ही गंमत बघताल तर तुम्ही पुण्यामध्ये लोक एक कोट, दीड कोट, दोन कोट, तीन कोट, चार कोट हे फ्लॅट तुम्ही घेता आणि त्याला फार फार तर भाडं दिलं तर वीस हजार, पंचवीस हजार, तीस हजार, चाळीस हजार रुपये भाडं मिळत नाही. पण हे हॉटेल याच्याविषयी मी सांगण्यापेक्षा ते तुम्हाला सांगतील त्याचं इन्कम किती आहे, त्याचं भाडं किती आहे, तुम्ही त्यात कमवू शकता, किती कमवू शकता आणि त्याला अजून किती ग्रो करू शकता. तर आज तर तुम्ही सांगा.
आता सध्या माझ्या हॉटेलचं डिपॉझिट मी भाड्याने दिलेलं आहे हॉटेल, त्याचं डिपॉझिट आहे वीस लाख रुपये आणि भाडं आहे एक लाख रुपये महिना. आणि दुसरी गोष्ट अशी की पर डे माझ्या पतपेढीमध्ये तीन हजार तीनशे तीस रुपये रोज डिपॉझिट होतात. मला भाडं मागण्याला जाण्यासाठी गरज नाही. दुसरी गोष्ट, मी गेल्या पाच सहा वर्षापासून भाड्याने चालवायला दिल्यामुळं माझा बिझनेस कमी झाला. माझा पूर्वीचा बिझनेस होता जवळजवळ ऐंशी ते नव्वद हजार रुपये लिकर आणि तीस ते पस्तीस हजार रुपये फूड असा माझा पूर्ण बिझनेस होता. आता तो बिझनेस यांच्याकडनं कमी झाला, पण जो कोणी घेईल त्याने स्वच्छता, खुर्च्या वगैरे चेंज करणं आणि थोडंसं त्याला मॉडिफाय करणं एवढ्या जर गोष्टी केल्या तर याच्यामध्ये तो भरपूर पैसे कमवू शकतो. परत सव्वा लाख ते दीड लाख रुपये पर डे बिझनेस घेऊ शकतो, per day.
Per day business
पर डेचा बिझनेस म्हणजे तुम्ही महिन्याला त्याचे किती लाख कमवू कमवू शकतात, इंटू थर्टी करा, तुम्हाला लक्षात येईल किती अमाऊंट होते काय होते महिन्याला.
गणित नाही, म्हणजे आता
मी हे का सांगतो तर दुसरी गोष्ट मी हे करू शकत होतो, पण आता वयानुसार मी आता येणं जाणं, मला मुंबईहून येणं जाणं शक्य नाही आहे पहिली गोष्ट.
शक्य आहे.
दुसरी गोष्ट, माझा मुलगा अमेरिकेमध्ये स्थायिक झालेला आहे, मला एकच मुलगा आहे.
बरोबर
तिसरी गोष्ट, मला ही प्रॉपर्टी विकण्यामागं हाच उद्देश आहे, कारण मी तिथं स्वतः जातीने लक्ष देऊ शकत नाही, या गोष्टी आहेत, त्याच्यामुळे मी ते विक्रीला काढलेले आहे.
बरोबर.
अदरवाईज बिझनेस चांगला आहे, सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत, काही अडचण नाही. कुणी जरी घेतलं तर उद्या जरी काउंटरवर बसला तरी तो तेवढे पैसे कमवू शकतो, तेवढे पैसे देऊ शकतो. एवढंच मला सांगायचं आहे.
पुण्यापासून हार्डली प्रॉपर्टी चाळीस पन्नास मिनिटाच्या अंतरावरती आहे. रोजचा पर डे तीन साडेतीन हजार त्यांना येतो, म्हणजे लाख रुपयाचं भाडं झालं महाराज एका महिन्याचं. कुठल्या याचं तुम्हाला मिळणार आहे? बारा गुंठ्याची जागा आहे, कमर्शियल येणे, कुठल्याही बँकेचं लोन होतं, पण लोनसाठी त्याला सिव्हिल तसं पाहिजे. हा बिझनेस तुम्ही पकडू शकत नाही. याचा सगळी शीट आहेत आपल्याकडे, याचे सगळे पुरावे आहेत आपल्याकडे.
सगळे पुरावे आहेत आणि गेल्या सतरा वर्षापासून मी हॉटेल चालवतो.
प्रोफाईल
मी हॉटेल घेतल्यानंतर मला विदिन सिक्स मंथमध्ये मला लायसन मिळालं. आज त्या ग्रामपंचायतमध्ये तीनशे चारशे अर्ज पडलेले आहे. ग्रामपंचायत कोणालाही लायसन द्यायला तयार नाही.
नाही मिळत नाही आता एवढं सहज.
कुठल्याही आजपर्यंत विरोधी पार्टी आली, चालू पार्टी आली, सगळ्या पार्टी आल्या, कोणी कोणाला लायसन द्यायला तयार नाही. ते म्हणतात फक्त दोस्ती धाब्याला दिलं, that's enough, आम्हाला कुणालाही लायसन द्यायचं नाही. त्याच्यामुळे ही गोष्ट कन्फर्म आहे की गाव कुणालाही लायसन देणार नाही. आज तुम्ही तिथं बिझनेस टाकला तरी तुम्हाला दुसरा कॉम्पिटिटर कोणी राहणार नाही.
हा शंभर टक्के राहणार पाहिजे.
दुसरी गोष्ट, वॉटरमध्ये प्रत्येकाला लायसन वाटले जातात, वॉटर स्टेशन ग्रामपंचायतमध्ये.
बरोबर, हा
आज त्यांची परिस्थिती अशी आहे की त्यांचा बिझनेस दिवसाला दहा हजार रुपये पण होऊ शकत नाही.
बरोबर.
तिसरी गोष्ट, तुम्ही एक साईजचे बुकचे चेक करा, त्याच्यानंतर जे चटाई असते एक साईजची ती चेक करा. त्या रोडवर आपला नंबर वनचा बिझनेस आहे लिकरचा आणि जेवणाचा पण फेमस आहे.
फेमस आहे दोस्ती ढाबा.
तिसरी गोष्ट, तो हॉटेल आपलं जे हॉटेल आहे ते फेमस आहे, आजचं नाही, ते सतरा अठरा वर्षापासूनचा बिझनेस आहे. आज मी जे पैसे मागतोय ते फक्त कशाचे मागतोय की मी आज जो बिझनेसचा सेटअप केलेला आहे त्या सेटअपचे मी पैसे मागतो, बाकी माझा दुसरा उद्देश काही नाही.
बरोबर,
आज तुम्हाला आल्यानंतर फक्त काउंटरवर बसायचं आणि बिझनेस वाढवायचा आणि आहे तो बिझनेसपेक्षा तुम्ही जास्त कमवू शकता, कारण तुम्ही स्वतः तुम्ही तिथं बसणार, तुम्ही स्वतःच्या हाताने ग्रो करा, तुम्हाला कसं ग्रो करायचं
ग्रो करू शकतो तुम्ही. भाड्याने द्यायपेक्षा स्वतः केलं तर त्यात पैसा जास्त आहे.
स्वतः केलं तर डेफिनेटली तुम्हाला फायदा होईल.
आता ज्या माणसाला भाड्याने दिलंय,
आणि तुमच्याच्याने शक्य नसेल, तुम्ही भाड्याने दिलं तर लाख सव्वा लाख रुपये महिना तुम्हाला भाडं कुठंच गेलं नाही.
चालूच आहे आता वीस लाख रुपये डिपॉझिट आहे,
जे आता चालू आहे ते त्याचे प्रूफ पण मी तुम्हाला दाखवतो, ॲग्रीमेंटच्या कॉप्या पण तुमच्या समोर ठेवतो, तुमच्या लक्षात येईल काय आहे काय.
वीस लाख रुपयाचं डिपॉझिट आहे, एक लाख रुपयाचं महिन्याला भाडं आहे. एवढी चांगली प्रॉपर्टी भाडं मिळून एवढी मिळते, जर तुम्ही स्वतः चालवलं तर ते किती मिळेल, त्याचं इन्कम कुठं जाईल? पुण्यापासून हार्डली चाळीस पन्नास मिनिटाच्या अंतरावरती आहे. डांबरी रोड टच मेन फाट्यावरती हॉटेल आहे. रोजचं कलेक्शन आता सध्या पन्नास साठ हजार रुपयाचं, पन्नास साठ हजार रुपयाचं रोजचं कलेक्शन, त्याच्यापेक्षा जास्त जातं, कधी कधी लाखही जातं, सव्वाही जातो.
जास्त येईल, त्याच्यापेक्षा जास्त येईल. हो,
म्हणजे मग तुम्ही जर भाड्याने दे- देणारा माणूस एवढं करू शकतो, तुम्ही जर वैयक्तिक केलं, तुम्ही जर या व्यवसायातले असताल, व्यवसायाशी निगडीत असाल, तर तुम्ही हा धंदा काय काढू शकता? मग त्या ठिकाणी हा धंदा बसवला त्यांना पंधरा वीस वर्ष गेलेत. तुम्हाला जागा चांगली मिळेल, सेटअप मिळेल, पण धंदा मिळणार नाही. हा आयता धंदा मिळतो तुम्हाला,
मी जे पैसे देता त्याच्या व्याजात जेवढे पैसे मिळणार नाही त्याच्यापेक्षा जास्त पैसे तुम्हाला मिळतील मंथली, तेवढं मी तुम्हाला सांगू इच्छितो.
जास्त पैसे तुम्हाला. कुठलाही फ्लॅट तो तुम्ही आज हिंजवडीला जरी बघता, लाख कोट, दीड कोट, दोन कोटीला दोन फ्लॅट घेताय, ते सुद्धा तुम्हाला इन्कम देऊ शकत नाही एवढं.
एवढं एक लाख रुपये भाडं तुम्हाला कोणी देणार नाही.
हा, कुणी देणार नाही. एक लाख रुपये भाडं ऑन पेपर आहे, अग्रीमेंट वरती आहे, आयता सेटअप आहे, सोडू नका. प्राइस फिक्स आहे दोन कोटी, थोडीफार निगोशिएबल आहे.
आणि एवढंच नाही तर मी तुम्हाला बँकेमध्ये जमा होतात की नाही ते पण मी तुम्हाला दाखवू शकतो.
एवढे पुरावे ते दाखवायला तयार आहेत,
किती पैसे बँकेमध्ये जमा होतात डेली ते सुद्धा मी तुम्हाला दाखवू शकतो प्रूफ सहित. फक्त ॲग्रीमेंट नाही तर तुम्हाला ते पेपर पण दाखवू शकतो मी.
पेपर बी दाखवू शकतो.
ज्या पतपेढीमध्ये माझे पैसे जातात त्या पतपेढीत डेली कलेक्शन किती आहे त्याच्यावरून तुम्हाला या गोष्टी किती स्वच्छ आणि क्लिअर आहे ते तुम्हाला कळतं.
हा, त्याच्यावर अंदाज तुम्ही आठवडा दीड आठवडा महिनाभर बी राहू शकता ते जाऊन. सगळ्या गोष्टी आहेत, कमर्शियल येणे प्रॉपर्टी आहे, लिगल आहे शंभर टक्के, सगळे पेपर आपले क्लिअर आहे.
हो,
आयता सेटअप आहे, सोडू नका. आणि
आणि तुम्हाला लायसन ट्रान्सफर करण्यासाठी विदिन मंथ मी तुम्हाला लायसन ट्रान्सफर करून देईल, पण खर्च तुम्हाला करावा लागेल. जो काही खर्च होतो तो लाख दोन लाख रुपये जो काही खर्च होईल तो तुम्हाला करावा लागेल.
हा लायसन ट्रान्सफर लायसन ट्रान्सफर ते करून देतील तुम्हाला, पण त्याचा जो काही खर्च आहे तो तुम्हाला करावा लागेल. दोन कोटीचा सेटअप आहे सगळा, थोडाफार निगोशिएबल आहे. एक आणि दीड कोटीवाल्यांनी कृपया करून फोन करू नये. ज्याची खरंच जेन्युन माणूस आहे, मी म्हणतोय तिथल्या पत्र्यांची किंमत, तिथल्या हॉटेलची किंमत, तिथल्या खुर्चीची किंमत झिरो पकडून चाला. तिथं जो धंदा चाललाय त्या धंद्यावरती ते बोलतात, बरोबर आहे का? कारण
पावणे दोन ते दोनच्या मध्ये जे काही होईल ते फायनल होईल.
कारण ते लोन सिस्टम आहे, लोनला आपल्याला नाही, आपल्याला कॅशवाली पार्टी हवी आहे. जर कॅशमध्ये कोण असेल तर तुम्ही त्वरित संपर्क साधा आणि चांगलं भवितव्य इथं स्कोप चांगला आहे तुम्हाला. प्राईम लोकेशनला हायवे टच आहे आणि हॉटेल घेऊ शकता. लवकरात लवकर विकायचा संपर्क साधा, पण एक आणि दीड कोटीसाठी कृपया करून फोन करू नका. जेन्युन लोकांनीच कॉल करावा. तर सगळ्या गोष्टींचे पुरावे शीट आहेत तिथं, पुरावे सकट बोलतोय आणि नाणं कणकणीत आहे. तर पैसा घेऊन ज्याच्या खिशात दोन कोटी रुपये असतील त्यांनी त्वरित संपर्क साधा. दोन चार लाख पाच दहा लाख इकडे तिकडे होतील, पण एवढं काय होणार नाही. एक आणि दीडवाल्यांनी कृपया करून कॉल करू नका.